SC/ST आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी प्रशालेतील बेजबाबदार व विशेष करून पारधी समाजाच्या समस्या जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारी यांना दिला निर्वाणीचा इशारा. नागपूर येथील शासकीय निवासस्थान रवी भवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग व आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आदिवासी पारधी समाजाच्या शोषित, पीडित, अन्यायग्रस्त पारधी समाजातील ज्वलंत प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला राज्यातील 28 जिल्ह्यातील पीडित पारधी बांधव आपल्या तक्रारी व वर्षानुवर्षेपासून प्रलंबित असलेले प्रकरणे हे आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव दर्जा ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्याकडे दाखल करण्यासाठी विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने रवी भवन येथे उपस्थित झाले होते.
राहील.
थोडं थोडं.
त्यांचे अधीनस्थ सगळे अधिकारी या ठिकाणी बसतील आणि जोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही, कोणत्या अधिकारी इथून हलणार नाही. कोण पश्चिम महाराष्ट्रातून किती जण आले जरा हात वरती करा जरा.
सगळेच.
मला सगळ्यांना यायचं. त्याच्यानंतर विदर्भातले किती आहेत? ठीक आहे, जेवढे आहेत तेवढे सध्या विचार. पश्चिम महाराष्ट्र झाला, विदर्भ, मराठवाडा
बाहेर आहे.
आहे, उत्तर महाराष्ट्र
नाही नाही, आत आहेत मला. नाही. पूर्ण महाराष्ट्र.
म्हणजे धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, भुसावळ आहेत.
विदर्भाला
औरंगाबाद मराठवाडा झाला.
विदर्भाला बोलण्याचा चान्स मिळेल ना सर?
हो, 100% सगळ्यांना संधी मिळेल. ही फक्त आपण कार्यशाळेची या जी न्याय संकल्प परिषद आहे याचा पहिला फेज आहे. आपण हे उद्घाटन करून उद्घाटन सत्र थांबवू. नंतर आपल्या या ठिकाणी आलेले मुख्य अतिथी आणि मॅडमला फक्त परवानगी राहील. मुख्य अतिथी साहेब आपल्या मर्जीनं जाऊ शकतील, परवानगीची गरज नाही. अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा जेव्हा मला आदिवासी पारधी बांधवांचं एक शिष्टमंडळ भेटलं, बीड जिल्ह्यातल्या त्या दूर खेड्यात मी जाऊन आलो, अत्यंत भीषण परिस्थिती आहे. खोक्याचं प्रकरण देखील मला हाताळता आलं. सतीश भोसले उर्फ खोक्या, आपल्या समाजातला जो काही माणूस आहे बागुल साहेब, तो खरं तर कोणाच्या तरी हातचं टूल आहे, उपकरण आहे. म्हणजे जसं मी म्हणलं की बबनरावजी आपल्याला हे करायचं आहे, चला तिकडं त्या मार्गात, अनिल पवारजी असं करायचं आहे तर त्या मार्गात. माझं एवढंच या प्रसंगी आपल्या सगळ्यांना विनंती आणि नम्र आवाहन आहे, जसं बागुल साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं की आपण कोणाच्याही हातचं उपकरण होण्याची गरज नाही. तुम्हाला स्वतंत्र अस्तित्व आहे, तुम्हाला स्वतःचं मत आहे, स्वतःच्या आपल्या जीवन जगण्याची पद्धती आहे आणि आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपला आत्मसन्मान आहे. तो आपल्या सगळ्यांना आपल्याशी, आपल्या गाठीशी ठेवावा लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला जगावं लागेल. सतीश भोसलेच्या प्रकरणामध्ये जेव्हा आदिवासी पारधी बांधवांचं शिष्टमंडळ मला भेटलं तेव्हा त्यांना मी सांगितलं की मी त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या त्या गावात जाणार आणि पुढच्या 3 दिवसात मी बीड जिल्ह्यातल्या त्या प्रकरणात त्या ठिकाणी उपस्थित होतो. 8 आदिवासी परिवार त्या ठिकाणी राहत होते. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी ते गाव, तो पाडा उद्ध्वस्त केला आणि अक्षरशः काही समाजकंटकांनी त्या गावातल्या महिला पुरुषांना हुसकावून लावण्यासाठी त्या झोपड्या जाळल्या, त्यांच्या कोंबड्या जाळल्या, बकऱ्या जाळल्या. अशी विचित्र परिस्थिती खरं तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये असणं हे माझ्या स्वतःसाठी व्यक्ती म्हणून भयावह आहे. एक विवेक विचार मंचाचं शिष्टमंडळ मला भेटलं, आशिष कावडे. त्या शिष्टमंडळामध्ये सुमन काळे नावाच्या आदिवासी पारधी बहिणीला, भगिनीला तिचा पोलीस कस्टडीमध्ये खून झाला अक्षरशः. त्या प्रकरणाला 16 वर्ष होत आहेत. SIT बसली, CID बसली, परंतु आरोपपत्रच कोर्टात दाखल झालं नाही. अत्यंत आश्चर्य. एक वैशाली इंगळे नावाची महिला मला भेटली, अहिल्यानगरची. मी मुंबईच्या कार्यालयात बसलो होतो. मागच्या 28 दिवसांपासून ती आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होती. का? तर तिच्या दिराचा खून झाला.
त्याला न्याय हवा आहे आणि तिच्याकडे पाहायला कोणी तयार नाही. आज या माझ्या आदिवासी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की सरकार तुमचं आहे आणि अधिकारी बसलेले आहेत ना, ते तुमच्यासाठी आलेले आहेत. जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर एकाही अधिकाऱ्याला खुर्च्यावर बसण्याची पात्रता आम्ही ठेवणार नाही. एवढ्या ताकदीनिशी बोलतोय, एकही अधिकाऱ्यानं. आणि मला आश्चर्य वाटतं, हे बिचारे आदिवासी पारधी परिषदेचे बांधव मागच्या 7 दिवसापासून माझ्या सहकार्यानं काम करत आहेत आणि इथला आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असेल, तुमचा विभाग असेल, याचं योगदान या सगळ्या प्रक्रियेत शून्य आहे. याची कारण मीमांसा झाली पाहिजे. मी विभागाला सांगेन की तुमच्या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस मिळेल, हे सगळ्यांच्या समोर सांगतो आणि तुम्हाला लेखी उत्तर द्यावं लागतील, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा पद्धतीचं कोणतंही कुकृत्य, त्या वैशाली इंगळे मॅडमचं ताईचं सांगत होतो मी की 28 दिवसापासून आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसली, पण तिच्या गावी कोणी नाही, तिला मानणारा कोणी नाही, म्हणणारा कोणी नाही. तिचं उपोषण आम्ही आयोगाच्या कार्यालयात बैठक लावली, अधिकाऱ्यांना ताकदीने निर्देश दिले, तिला न्याय मिळण्याची व्यवस्था केली आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयात तिचं आमरण उपोषण सोडवलं. ही स्थिती आहे. मी अनेक गाव खेड्यात पाड्यात फिरलो, अनेक ठिकाणं पाहिली, अत्यंत दयनीय स्थिती. आता जे नामदेवराव म्हणाले ना, या तुमच्या व्यथा तुमच्या एकट्याच्या नाही आहे. आज आपल्यापैकी काही लोक कोट घालून सूटबूट घालून राहू शकतात, परंतु अडचण अशी आहे की अजूनही शेवटचा जो माणूस आहे, जो बाहेर उभा आहे, जो तिकडे मागे मागच्या रांगेत उभा आहे, त्याच्यापर्यंत लोकशाहीची किंवा सत्तेची कोणती सूत्र पोहोचलेली नाही, ते खरं आहे. आणि त्यामुळं आमचा जो प्रयत्न आहे, मी काय
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.